गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहात सगळे? भांडणं करू नका सकाळ सकाळ. खुडीले पारकी पुरगीले. आणि हे आज लवकर कामावरती चालले इथं चालले, त्यांचं आवरायचं एकच मिनिट.
चला शुभ सकाळ.
चला चालले ते आज लवकरच जरा. काय म्हणता मग? Good morning.
काय नाही, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
काय तुम्ही तर आमच्या ब्लॉगमध्ये बोला नच राव, तुम्ही तुमच्याच नादात.
<laughs> अरे बोलतो की का असं असतं की तसं असतं का का बोलतोय की तुला. हा आणखी काय पाहिजे आहे का ना मित्रांनो?
<laughs>
तर चला शुभ सकाळ सगळ्यांना. चालू आहे थोडं बाहेर.
हम्म.
आणि चतुर्थी आज सगळ्यांना चतुर्थीच्या पण लाख लाख शुभेच्छा, मनापासून आभार तुमचे.
हम्म. ओके.
ओके
अगं तू का पावट आहे का?
फोन घेतला का? काय होतंय भांडणं कराय?
अगं ती का ना माझ्यासारखं वाटत जाते या.
ते मला सारखं
ही गॉगल ठेवून आतमध्ये बा काहीतरी पुसा ना रे
बरोबर काय
असं दे बारकी ती
चिवा पण काहीतरी पुसा घे.
ती ढिली होती खोपडी तशी, धडधड धडधड करते मग परत गाडी.
नाही होत. हो हो नाही
चला तर टेम्पो कोणाचा आला बरं?
ते नानांचा वाट घेऊन चालू.
हम्म, हम्म. असू द्यात. आठ वाजले तर आलेले इथं. आणि इकडं अनुष्का आमची पारुशीचे अजून आवरायचंय तिचं, आंघोळीला पाणी तापतंय म्हणून.
मी सोडून बसली
आणि तुझं काय?
इकडं
होय तुझं काय?
मस्त नाही काय
तू तरी थोडीच आंघोळ केली आहे. <laughs> चला तर असू द्यात.
उलटा चष्मा लावला.
महागारी कधी येणार आहे हो? कधी येणार आहे?
माघारी मी का माघारी लय उशीर होईल मला.
का
वे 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 वेळ चालू
कुठं आलं वेल्ले?
वेळ कुठं
जेजुरीच्या तिकडं
कुठं तरी आहे.
जा, देवाच्या पाया पडून या.
बर बर
जेजुरीला पण जा, गणपतीला पण जा जाता जाता.
होय.
घरी असेल ना.
बाय
हा काय म्हणजे
बाय.
बाय. हो हो बाळा चल तुमचं पाणी देते. माझी इकडं कणिक मळून झाली आहे. वाटाणं पण गरम पाण्यातून काढलेले आहेत. भाजी करायची वाटाण्याची. दोन वेळा चहा वगैरे झाला है ना नो. आता ह्यांना पोरींना पाणी काढून द्यायचं नाही तापलं चांगलं पाणी काढून द्यायचं आंघोळीचं. बंद कर. हां परत कर चालू. हां ओके. ये इकडं तापू देत. चला स्वयंपाक करून घेते आणि मग बाकीचा परत व्हिडिओ काढते. आज मला ग
तारक मेहता कोणता चष्मा लावला मी.
<laughs> गवत काढायचे आज, त्याच्यामुळे काम जरा लवकर आवरायचंय मला. असू देत.
मम्मीच्या चालल्या चपात्या. काय मम्मी म्हणते? काय म्हणते?
काय नाही पिल्लू व्हिडिओ काढतय.
हं.
चालल्यात चपात्या. काय म्हणते तू?
काय नाही. काय नाही.
तुला शाळेत आवरायचं आता, तुझ्या शाळेचा डब्बा भरायचा, बॉटल भरायची, तुला जेवाय द्यायचं, तुला शाळेत लावायची.
हम्म. हम्म.
हं?
हो हो ग.
जायची ना शाळेत? काय भाषण वगैरे पाठ झालं का? डान्सची प्रॅक्टिस झाली का? हम्म काय हा काय झालं का सांग की?
हां. झाले की भाषण पाठी.
झालं. कसं मराठीत घेतलं, इंग्लिशमध्ये घेतलं, कसं घेतलं?
मराठीत घेतले.
मराठीत घेतलं. बरं. चला, गेल्या वेळी चिवाला आमच्या किती डा गाणं म्हणलेली म्हणून दीडशे रुपये मिळालेले शाळेत, हे का नाही?
हां, नाही, भाषण म्हणलेली म्हणून.
भाषण म्हणलेली म्हणून.
आणि मी तर ग भाषण पण घेतलेलं आणि ग डान्स पण घेतलेला.
हम्म
पण मी कविता, भाषण, डान्स घेतलेला, पण मी गेले नव्हते म्हणून मला दीडशे रुपये मिळाला.
हम्म चला तर काय नाही चाललंय आवरायचं. माही आमची व्हिडिओ काढते. पिल्लू बाय सगळ्यांना. आणि पिल्लू दाखवते तुम्हाला एक. <laughs> इकडं हो किचनवर चढून व्हिडिओ काढते. असू द्यात, बाय कर सगळ्यांना.
बाय.
हां चालले म्हणा, जाते शाळेत आता, येणार संध्याकाळी. काय बोरं होय कच्ची चालले तोडून हो का?
नाही, मी चांगलं.
हा सकाळ सकाळ नाहीत खायची. बाहेर असं मस्तपैकी ऊन बिन पडले आणि जरा थंडी कमी आल्यासारखी वाटते आता. अनुष्का बाय.
काय? हाय.
हाय नाही, bye Bye bye.
Bye bye.
चला जाते म्हणा शाळेत. तुझी पण डान्सची प्रॅक्टिस ही छान कर मस्त. हं?
शाळेत नाही घेत आतापासूनच.
आत्तापासून नाही पण घरीच.
खो खोची प्रॅक्टिस घेते. हा.
चला बाय. चला जेवण करा आता. बोरं नको खावा आय.
<laughs>